राम प्रहरी आपण ध्यानावरती निरूपण चालू आहे. आता गेल्या 4-5 एपिसोडमध्ये आपल्या लक्षात आलं असेल की आपलं मूळ रूप दैवी आहे. मूळ रूप दैवी आहे याचा अर्थ आपण सगुण साकार जरी स्थूल देह सूक्ष्म देह जरी दिसलो, 36 तत्वाचे आपण एक यंत्र असलो तरी त्या यंत्राच्या आतील जी प्राणशक्ती आहे ती प्राणशक्ती हेच मूळ चैतन्य रूप आहे. आणि हे चैतन्य किंवा ही प्राणशक्ती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून विश्वमुळाशी जी विशुद्ध चेतना आहे त्या विशुद्ध चेतनेचेच हे स्पंद आहेत. आणि विशुद्ध चेतनेचे स्पंद ब्रह्मापासून आपल्या म्हणजे मानवाच्या सध्या समजा ब्रह्मापासून मानवाच्या अंतरंगात विशुद्ध चैतन्याचे स्पंद ब्रह्मापासून मानवाच्या शरीराच्या आत प्राण म्हणून प्रस्फुटित होतात. म्हणजेच विश्वचेतनाच आपल्यामध्ये प्राण ऊर्जा म्हणून प्रस्फुटित झालेली आहे. आणि जी विश्वचेतना आहे ती अत्यंत विशुद्ध आहे, अनअडल्टरेटेड म्हणजे ज्यामध्ये काही भेसळ नाही अशी आहे. आता विश्वचेतनेत काही भेसळ नाही हे माणसाला त्याला प्राप्त झालेल्या सदसत विवेक बुद्धीमुळे कळते. आणि ही सदसत विवेक बुद्धी जो माणूस नीट वापरतो तो अर्थातच सन्मार्गावर असतो. आणि सदसत विवेक बुद्धी वापरणाराच राम म्हणजे मूर्तिमंत चैतन्य आणि चैतन्याद्वारे घडविणारे आनंदवन भुवन म्हणजे चैतन्याद्वारे या विश्वाचे आनंदवन भुवन घडवणारा राम हा दुसरा दिशा कोणी नसून हा तोच माणूस आहे ज्याला आपल्यातील सदसत विवेकाचा बोध झालेला आहे, ज्याला चैतन्य म्हणून आपण अमर्याद आहोत, असीम आहोत, अमेय आहोत हे माहिती आहे. परंतु शरीर म्हणून देह मन 36 तत्व म्हणून आपण मर्यादित आहोत, सगुण साकार म्हणून आपण मर्यादित आहोत आणि निर्गुण निराकार विशुद्ध चैतन्य म्हणून आपण अमर्यादित आहोत. या अमर्यादितत्वाचे, या इन्फिनिटीचे, या असीमतेचे, या मर्यादा नसलेल्या अशा अमर्याद अस्तित्वाचे, या विशुद्ध चैतन्याचे आणि याद्वारे प्राप्त झालेल्या सदसत विवेक शक्तीचे ज्याला आकलन झाले तोच जीवनात जे जसे आहे ते तसे पाहू शकतो. आणि असे आपले विशुद्ध चैतन्य म्हणून असीम अमेय रूप ज्याला पाहता आले तो सदसत विवेकाच्या आधारे आपले आणि समाजाचे जीवन खऱ्या अर्थाने उन्नत करू शकतो. म्हणून राम याचा अर्थच आहे की मी माझेपणाला, अहंकाराला मरा. राम याचा खरा मंत्र, राम या मंत्राचा खरा अर्थ आहे मरा. जसा गीता हा सुद्धा मंत्र आहे, जरी पुस्तकाचं ते नाव असतं तरी जसा गीता या मंत्राचा खरा अर्थ आहे तागी, त्याग करा, तसंच राम या मंत्राचा खरा अर्थ आहे मरा, म्हणजे आपण आयडेंटिटी किंवा मर्यादित आहोत हे चुकीचं आहे. आपण चैतन्य म्हणून असीम आहोत, अमर्यादित आहोत. तेव्हा मी माझे पण आणि मी माझे पण म्हणजेच मर्यादित पण, आणि मी माझे मर्यादित पण म्हणजेच दुसरे तिसरे काही नसून माझे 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 म्हणजे सगळीकडे पझेशन, मालकीची भावना. जेव्हा मालकीची भावना निर्माण होते तेव्हा जीवनातील सौंदर्याची भावना, आनंदाचं पर्व नष्ट होतं. म्हणून स्वामित्व भावना विरुद्ध सौंदर्य भावना असा हा लढा आहे. ज्याच्याजवळ स्वामित्व आलं, जो मी माझं म्हणून अहंकारग्रस्त झाला त्याचा अहंकार मेला नाही, आणि ज्याचा अहंकार मेला नाही तो कधी राम म्हणून उरला नाही. राम म्हणून तोच उरतो ज्याला अहंकार नसतो, राम म्हणून तोच टिकतो ज्याला अहंकार नसतो, राम म्हणून तोच भूषणभूत होतो समाजाला. ज्याच्याजवळ मी माझे पण नसते तर अखिल विश्व हेच आपण आहोत आणि आपण म्हणजेच अखिल विश्व आहोत. असा माणूसच म्हणतो सब कुछ है तेरा भगवान और तू है मेरा भगवान. सर्व काही त्या भगवंताचं म्हणजे ब्रह्माचं आहे आणि ते ब्रह्म माझं आहे. I am the universe and universe is myself. अशी ही जी भूमिका असते जी कृष्णमूर्तींची आहे, ज्ञानेश्वरांची आहे, तुकारामांची आहे, तीच रामाची, कृष्णाची, सर्व संत महंत साधू संतांची, मोहम्मद पैगंबर असो, येशू ख्रिस्त असो, गुरु नानक साहेब असो, सर्वांची तीच भावना आहे. आणि आपण जेव्हा विश्व आहोत अशी भावना निर्माण होते तेव्हा विश्व कल्याणाची भावना हीच खरी खुरी उरते. कारण जर मी विश्व असेल तर माझं कल्याण महत्वाचं नाही, विश्वाचं कल्याण.
विश्वाच्या कल्याणामध्ये सर्व समाज आनंदी झाला, सर्व समाज सुख समाधानात समत्वामध्ये स्पर्धा तुलना रहित आणि निकोप आपापल्या क्षमतेनुसार काम करणारा आणि अर्थातच आपल्या गरजेपुरतच घेणारा, अनावश्यक न साठवणारा, आवश्यक तेवढाच उपभोग घेणारा आणि त्याचबरोबर क्षमतेनुसार जास्तीत जास्त उत्तम कार्य करणारा, अंगचोरपणा न करणारा असा माणूस बनतो. तेव्हा सदसत विवेकाने माणसाला आपल्या असीम अमेय दैवी सामर्थ्याचं ज्ञान होतं आणि शरीर म्हणून, मन म्हणून, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, 36 तत्व म्हणून आपण मर्यादित आहोत. आणि आपण मर्यादित आहोत हे ज्याला कळले त्याचा मी माझेपणाचा मर्यादित अहंकार नष्ट होतो. आणि मर्यादित अहंकार नष्ट आला, आयडेंटिटी गेली की तीच आयडेंटिटी स्वतःला इन्फिनिटी, म्हणजे ज्याचा अहंकार गेला तोच स्वतःला विश्वपुरुष म्हणून जाणू लागतो. आणि अशा अर्थाने सर्व समाजच जेव्हा विश्वपुरुष म्हणून एकत्वाने येतो तेव्हा अशा समाजात स्पर्धा तुलना नसते. मात्र अशा समाजात आपापल्या क्षमतेनुरूप जास्तीत जास्त उत्तम कार्य करायचं आणि आपापल्या गरजेनुरूपच अन्न वस्त्र निवारा याचा उपभोग घ्यायचा, असा एक सहज सद्गुण निर्माण होतो. इथे साठवण्याची आकांक्षा नसते, इथे लोकांना देण्याची भावना असते, इथे कमावण्याची आसक्ती नसते, किंवा इथे कमावण्यासाठी कोणी कोणावर सक्ती करत नाही. मात्र कमावण्याची आसक्ती नाही आणि कमावण्याची सक्ती नाही. त्याच वेळेला प्रत्येक जण जास्तीत जास्त आपल्यातील आनंद लोकांना देण्यासाठी, आपल्याजवळ तो चांगला आहे ते लोकांना वाटण्यासाठी आणि त्याचबरोबर लोकांमध्ये जे चांगलं आहे, सद्गुण स्वरूप आहे ते घेण्यासाठी इथे प्रत्येक जण तयार असतो. म्हणजे इथे जो विनिमय आहे तो देण्या घेण्याचा आहे आणि हा सर्व विनिमय आनंदाची देवाणघेवाण, उत्साहाची देवाणघेवाण, माया मोह यांना थारा न देणे, आसक्तीला आश्रय न देणे, चुकीचा जो मार्ग आहे तुलना स्पर्धा याच्यामध्ये अडकून आपण स्वतःचा मार्ग न विसरणे. समजा जर या बोलणाऱ्याला कळलं की आपण विश्वचेतन आहोत तर विश्वचेतनेच्या आधारे हा बोलणारा आपलं जीवन पुढे नेऊ शकतो. त्याला जरी असं दिसलं की भौतिकदृष्ट्या त्याचे शेजारी त्याचे मित्र फार पुढे आहेत तरी त्याला हेही दिसू शकतं की तात्विक दृष्ट्या त्याने स्वतःला चैतन्य रूप जाणल्यामुळे, त्याने स्वतःला विश्वशक्ती म्हणून ओळखल्यामुळे, विश्वशक्ती जी आहे ती सर्व विश्वासाठी आहे, ती स्वतःसाठी काही साठवत नाही. त्यामुळे काही माणसं साठवण्याच्या पद्धतीने पुढे गेले तरी ज्याला आपल्या विश्वशक्तीचा, आपल्या विश्वरूपाचा साक्षात्कार झाला तो म्हणतो, अरे हा तर सारा वेडेपणा आहे, आपणच विश्व असताना आणि सर्व काही विश्वातच असताना माझ्या घरात, माझ्या कुलपात, माझ्या बँकेत ठेवणं हा वेडेपणा आहे. कारण शेवटी माझं घर, माझी बँक, माझं कुलूप, माझा खजिना, माझी तिजोरी हे दुसरं दिसतं काही नसून तो विश्वासाचा एक भाग आहे. तो तर कधी कधी गमतीने असंही म्हणू शकतो. काही जण म्हणतात, काय म्हणतात, माझ्या 2000 कलमाची बाग आहे, माझी अमुक आहे, माझी तमुक आहे, माझी सर्व अशी इस्टेट आहे, तशी इस्टेट आहे. अशा लोकांना कधी कधी हा माणूस गमतीने म्हणतो, बाबा रे हे सर्व मला माहीत आहे. ते म्हणतात, हे तुला कसं माहीत आहे? तेव्हा तो म्हणतो, विश्वपुरुष म्हणून सर्व ही जी इस्टेट आहे ती माझीच आहे. आणि खरे तर तुमच्यासारखी माणसं ज्यांनी आपलं विश्वात्मक रूप जाणलं नाही अशा मर्यादित माणसांना मीच मॅनेजर म्हणून नेमलेलं आहे. म्हणजे त्याचा भाव असा असतो, अदानी असो, अंबानी असो, पंतप्रधान असो, कोणी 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 असो, हे दुसरे दुसरे काहीच नसून त्या विश्वपुरुषाने आपल्या विश्व साम्राज्यावर नेमलेले हे लहान मोठे मॅनेजर आहेत. आता एखाद्याला वाटेल हे दुसऱ्याला खिजवणं आहे, हे दुसऱ्याला खिजवणं नाही तर अशी त्याची पक्की समजूत असते. सहसा तो याचा उद्गार करीत नाही. परंतु जर कोणी म्हणाले, अरे अरुण वाघमारे काय तू वेडा आहेस, तुझे शेजारी बघ किती पुढे गेले, त्यांनी बघ केवढे बंगले बांधले, त्यांच्या बघ किती गाड्या आहेत, तू अजून जुन्या सायकलीवरून चालत आहेस. तर अशा वेळेला अरुण वाघमारेंसारखे सज्जन माणसं स्मितहास्य करतात आणि पुढे जातात. याचा अर्थ त्यांना माहित असतं की हे विश्व ज्याने चालवले आहे त्याला सायकल काय आणि त्याला पायी जाणं काय, त्याला बस काय आणि त्याला विमान काय, त्याला हायवे काय, त्याला एअरवे काय, त्याला बोटवे काय, त्याला त्या बसल्या जागीच जो सर्वत्र पसरलेला आहे त्याला वाहनाची गरज नाही. अहो, तुम्हाला वाहनाची गरज आहे, भले तुम्ही विमानातून गेलात, घोडागाडीत गेलात, तरी सुद्धा वाहनाशिवाय तुम्हाला कुठेच जाता येत नाही. आणि अरुण वाघमारे म्हणतात, मी तर अरुण आहे, मी बसल्या जागीच विश्व व्यापतो, मी माझी जागा न सोडताच सर्वांना प्रकाश देतो. अशी ही जी भावना असते ती सज्जन माणसांच्या अंतरंगामध्ये फुलत असते, प्रफुल्लित होत असते. शक्यतो त्याचा उच्चार ते करत नाहीत, परंतु हे ज्ञान देताना मात्र कधी कधी हा उच्चार ते लोकांसमोर करतात, कारण लोकांची सुद्धा ज्ञान भावना वृद्धिंगत व्हावी. लोकांना सुद्धा आपण समाज पुरुष आहोत, आपण विश्व पुरुष आहोत याचं भान यावं. लोकांना सुद्धा मी मर्यादित देह नाही, मर्यादित शरीर नाही, मन नाही, झाल्यानंतर पंचतत्वाचा सांगाडा नाही, 36 तत्वाचा संघात म्हणजे मी समूह नाही, तर मी ते अखंड ब्रह्म हे लोकांना ज्ञान होण्यासाठी असे लोक कधी कधी सांगतात, मी ते अखंड ब्रह्म नव्हे माया जनित प्रकृती आवरण, जागृती स्वप्न निद्रानुभवा प्रकाशित करी ऐसे तुरीय चैतन्य सच्चिदानंद परमहंस स्वरूपी सुप्रभाती हृदय संपुटी स्पष्ट अनुभूत जे होई, ऐसा आत्मतत्व स्मरण चिंतने नित्य निरंतर प्रसन्न मी राही. मी अखंड ब्रह्म आहे, मायेतून जन्माला आलेलं हे प्रकृतीचं घोंगडं किंवा सांगाडा मी नाही. जागेपणी स्वप्नामध्ये आणि गाढ झोपेमध्ये, जागृती स्वप्न आणि सुषुप्तीमध्ये ज्या काही गोष्टी ज्ञानरूपाने जाणीव रूपाने जाणवतात, तर जागृतीमधलं सत, स्वप्नातलं चित आणि गाढ झोपेतलं आनंद तत्व, सच्चिदानंद तत्व म्हणजे दुसरं तिसरं काही नसून माझ्या विश्वपुरुषाचं संवित एकत्वाने असलेलं ज्ञान आहे, ज्याला तुर्या म्हणतात. त्याचा अर्थ आहे माणूस म्हणून तुमची जागृती स्वप्न सुषुप्ती गेली, माणूस म्हणून देह पडला तरी सुद्धा विश्वचेतना म्हणून संवित म्हणून सर्व काही गेलं तरी तू रह्या, चैतन्य म्हणून तू राहतोसच. त्यामुळे चैतन्य म्हणून जो पूर्वी होता आज आहे आणि नंतरही आहे, असा अरुण प्रभाकर लोकांना सांगतानाच केवळ या गोष्टी ज्ञान बोध किंवा एक समजूतदारपणे सांगतो. बाबा रे, तुम्ही बंगले बांधा, तुम्ही घोड्यातून घोडागाडीतून फिरा, तुम्ही विमानातून जा, तुम्ही कुठेही जा, मी माझी सायकल घेऊन आपला बाजारात एक फेरफटका मारणार का, तर एका जागी बसायचं, ते जरा फिरून यायचं. मग लोक विचारणार, अरे तू का बा सायकलवरून नुसता फिरतोस, तुझा मुलगा एवढा चांगला आहे, तो मोठा मिळवत आहे, तुझं सर्व इस्टेट आहे, मुली चांगल्या आहेत, जावई चांगले आहेत, तू एवढा साधेपणाने का राहतोस? तेव्हा हे आपले वाघमारे साहेब गालात त्याला हसतात, कारण त्यांना माहीत असतं की ते स्वतःच ब्रह्मचेतना आहेत आणि स्वतः जी ब्रह्मचेतना आहे आणि ब्रह्मचेतनेमुळे हे जे सगुण साकार जग निर्माण झालेलं आहे, त्या सगुण साकाराचे व्यवहार ज्याच्यामुळे चालतात, ती विश्वचेतना सच्चिदानंद स्वरूप तुर्यारूप असं जे शुद्ध ज्ञान आहे तेच ते स्वतः असल्यामुळे शुद्ध ज्ञानाला नको घोडागाडी, नको विमान, नको 5 स्टार हॉटेल, त्याला काही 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 नकोच.
कारण त्याच्यामुळेच सर्व निर्माण झालेलं असताना सागराला पाण्याची तहान लागू शकत नाही, सूर्याला प्रकाशाची गरज नाही, पाण्याला घसा कोरडा पडत नाही, वाऱ्याला घाम येत नाही, अग्नीला उभेची गरज नाही. तसंच जो अरुण आहे, जो प्रकाश रूप ज्ञान रूप आहे, त्याला यातल्या कुठल्याच इस्टेटीची गरज नाही. हे ते वेगळ्या भाषेत सांगतात. आणि तेव्हाच ते म्हणतात, मी ते अखंड ब्रह्म, भले माया जनित प्रकृती आवरण, जागृती स्वप्न निद्रा अनुभवा, प्रकाश सगळी ऐसे तुर्य चैतन्य. मी अखंड ब्रह्म आहे, हा देहसंघात मी नव्हे, मी सच्चिदानंद स्वरूप तुर्यारूप आदिशक्ती आहे, आदि कारण आहे आणि विश्वास बीज म्हणजे विश्वचेतन आहे. आणि या गोष्टीचा ध्यास अमृत वेळेला म्हणजे 3 ते 6 या दरम्याने मी जेव्हा चिंतन करतो तेव्हा या सच्चिदानंद स्वरूपाचं, माझ्या आत्मस्वरूपाचं, माझ्या विश्वरूपाचं मी सतत चिंतन करत असल्यामुळे मी नेहमीच प्रसन्न असतो. भले मी सायकलवरून जाईन, मी चालत जाईन, मी एसटीतून जाईन, मी विमानातून जाईन, किंवा मी कुठेच जाणार नाही, मी घरी काम करीन, माणसांची सेवा करीन, तरी सुद्धा मी तसाच आनंदी असतो. कारण आणि कारण माझं मूळ रूप जे आहे ते मला कळलं आहे, मला हे निश्चित माहीत आहे. जे जसं आहे ते पहा असं कृष्णमूर्ती म्हणतात. तेव्हा कृष्णमूर्ती सर्वांना सांगत आहेत, बाबा हो, तुम्हीच विश्वमुळाच आधी कारण म्हणजे वैश्विक चेतन आहेत. You are that हे ते सांगत आहेत. आणि ते जे you are that सांगतात ते I am that म्हणून मी अनुभवित असताना मला कुठे वेळ आहे पैसे मोजायला, मला कुठे वेळ आहे बंगले खरेदी करायला, मला कुठे वेळ आहे लांब लांब फिरायला. मला तर माझ्या आत्मचिंतनामध्ये एक क्षणाची फुरसत नाही. त्यामुळे आत्मचिंतन करता करता मी सायकलवर बसलो काय, घरी स्वयंपाक केला काय, माझ्या नातवंडांना खेळवलं काय, आणि माझ्या नातेवाईकांमध्ये बसून ते हसत खेळत असताना मी नुसता खुर्चीत डोळे मिटून बसलो काय, मी नेहमीच माझ्या ब्रह्मचिंतनात मग्न असतो. आणि हे ब्रह्मचिंतनात मग्न असणं म्हणजेच आपण स्वतःचे ब्रह्मरूप पाहणं. असं ज्याला ज्याला साध्य झालं तो बैसल्या जागीच साधू संत झाला आणि त्याचं जीवन संतुलन झालं. त्याच्या जीवनात कमी जास्त काही नाही, कारण त्याला माहिती आहे जीवन हे दुसरं तिसरं काही नसून एक क्षण येतो तो पुढे जातो, दुसरा क्षण येतो, अशी अखंड ही क्षणाक्षणाने वाहत जाणारी चैतन्याची साखळी आहे.
पहिला क्षण दुसरा नसतो, दुसरा क्षण तिसरा नसतो, परंतु अखंड हे क्षण वाहतच असतात. आणि हे वाहते क्षण आपल्या जीवनात जितके असतील तितके असणार, ते वाहत राहणार, येणार जाणार. आणि गेल्यानंतर विश्वचेतनेशी मिळाल्यानंतर त्या विश्वचेतनेला वाटलं तर पुन्हा आम्हाला समाजामध्ये देहधारण करावं लागणार. कारण कदाचित मेसेंजर ऑफ गॉड म्हणजे देवाचे दूत, देवाचं ज्ञान देण्यासाठीच आमचा हा जन्म असेल. आणि असा जन्म आम्हाला किती वेळा आला तरी आम्हाला त्याची फिकीर नाही. जसं तुकाराम महाराज म्हणतात, सुखे घालावे गर्भवासी, आम्हाला पुन्हा पुन्हा तुम्ही जन्म दिलात तरी बिघडत नाही. कारण हे पांडुरंगा तुमचं कार्य करण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत. ते कार्य करता करता आम्हाला आनंद आहे. ते कार्य करता करता आम्ही पडलो तरी आम्ही कृतार्थ झालो, धन्य धन्य झालो, अशी आमची भावना आहे. जिवंत असतानाही दुःख नाही, देह गेल्यानंतर सुखदुःखाचा प्रश्नच नाही. आणि जिवंत असताना जो सुखदुःखाच्या अतीत आहे तोच खराखुरा जीवनमुक्त असतो. असं या ध्यानातून, सहज ध्यानातून, सहज ज्ञानातून, सहज ध्यानातून, सहज क्रियेतून आणि सहज सुषुम्नेतून चैतन्य प्रवाहित होत असताना जर आपणाला जाणवलं तर तेच खरं खुरं आदिकारणाचं ज्ञान आहे, तेच खरं खुरं विश्वमुळाचं ज्ञान आहे. आणि असं ज्ञान ज्याला झालं त्याला वेगळं जाणण्याची इच्छा नाही, त्याला ध्यानाची गरज नाही. तो जिथे बसलेला असतो तिथेच त्याला ज्ञानप्राप्ती होते. म्हणूनच स्वरूपानंद महाराज म्हणतात, एकलव्यासारखी गुरुभक्ती निवासी देई परमशांती, बैसल्या ठाई ज्ञानप्राप्ती, ज्ञान निश्चिती होत असे का. तेच हे ज्ञान आहे, ते ज्ञान आपण समजून घ्यावं. उद्याच्या निरूपणात मायामोह म्हणजे नेमकं काय आणि त्याला खरोखर जीवनात स्थान आहे किंवा नाही याचं चिंतन शक्यता आहे. या वाहत्या चिंतनातून पुढे येईल तेव्हा उद्याचं अर्थात उद्या पाहू. आजचं हे विश्वरूप दर्शन आपलं आहे ते जाणून घ्या आणि आपण विश्वरूप आहोत. I am the universe and universe is myself या भावनेमध्ये दृढधारणा तुमची असू दे, तुमच्या हृदयामध्ये हे बीज रुजू दे, त्याचं मोठा वृक्ष होऊ दे आणि हा मोठा वृक्ष आदिकारणाचा विश्वचेतनेचा वृक्ष तुम्हामध्ये सर्वांमध्ये फुलू दे, फळू दे, की ज्या योगे जीवनामध्ये खरं सांगायचं म्हणजे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, असं सर्व काही फार गमतीदार, मजेदार आणि खऱ्या अर्थाने परमानंद देणार असं सर्व काही आपल्या जीवनात फुलू दे अशी त्या जगज्ञांत्याला प्रार्थना करतो आणि आजचं हे निरूपण संपवतो. अस्तु, धन्यवाद, शुभ दिन.